सकाळी उठल्यावर, दिवसभरात आणि जेवणात नेमकं काय खाल्लं तर शरीराला ताकद मिळेल आणि कॅल्शियम, आयर्नची कमतरता भासणार नाही?
रोजच्या आहारामध्ये आता मी जे तुम्हाला सांगणार आहे ते तुम्ही नक्की समाविष्ट करा. सर्वात आधी म्हणजे काय, सकाळी उठल्यावर तुम्ही खजूर आणि डिंक लाडू हे समाविष्ट करावे. ना दुपारी जेवणामध्ये, आता जेवणामध्ये तुम्ही काय खायला हवं, डाळिंब, राजगिरा, नाचणी आणि अळीव्यात यामध्ये आयर्न आणि कॅल्शियम हे भरभरून आहे. भाज्यांमध्ये भाज्यांमध्ये तुम्ही काय खायला हवं, दुधी, पडवळ, माठ, बीट आणि दोडका. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे उपवासाच्या दिवशी तुम्ही साबुदाणा टाळून शिंगाडा खा. शिंगाडा म्हणजे कॅल्शियमचा खराखुरा साठाच आहे. असं म्हणतात की कष्ट करणाऱ्या माणसाला दगडही पचतो, पण शरीराला खरी ताकद ही पौष्टिक आहारानेच मिळते बरं का. Love you Shrikal.